समझे व्यापारीच का? अब शेतकरियों का माल है, हाँ, और गोरक्षक दल है, तो ये जानवरों को तकलीफ हो रही क्या नहीं? लाके ऐसा ठहरा करे, उनको पानी पिलाने का, चारा खिलाने का, टाइम पे जाने का, तो ये गोरक्षक की सेवा हो रही कि ये जानवरों को, गोवंश को तकलीफ हो रही? क्या बोलता मामा, काय म्हणता हो? गोवंशाला त्रास होत आहे का, का त्यांची सुविधा, गोरक्षक त्यांची त्यांना सुरक्षा देत आहेत? जरी शेतकऱ्याचा माल आहे तर त्रास होत आहे का नाही शेतकऱ्यांना? जनावरांना त्रास होत आहे का नाही? मग आता उपाशी तपाशी तर आणून उभा करणं चुकीचं आहे का नाही, का योग्य आहे?
योग्य आहे.
शासनानं ह्याच्यावर दखल घ्यायला पाहिजे का नाही? का असं शेतकऱ्याला त्रास होत आहे, कुणी उठून हातात कायदा घेईल, यावर जनतेने बी प्रश्न मांडायला पाहिजे का नाही?
मांडायला पाहिजे.